Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. बहिर्जी विद्यालय वसमत येथील गणित विषयाचे माध्यमिक शिक्षक तथा क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रात ज्यांनी आपली ओळख निर्माण केली असे व्यक्तिमत्व आणि प्रतिष्ठित व्यापारी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
आज आमचे जिवलग मित्र पंकजभाऊ मुळे आणि त्याचबरोबर आमच्या हुतात्मा हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय वसमत येथील गणित विषया विषयाचे तज्ज्ञ अध्यापक, गाडे अभ्यासक, आमचे मित्र उत्कृष्ट व्हॉलीबॉल प्लेयर मुन्नाभाऊ उर्फ एन जी शेळके सर यांचा वाढदिवस आहे. त्या प्रित्यर्थ आम्ही सर्वजण मित्रमंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत आणि भरभरून अशा शुभेच्छा आम्ही आमच्या मित्रांना दिलेल्या आहेत. आम्ही सर्वजण म्हणत कामना करतो की या दोघांच्या जीवनामध्ये सत सदैव सुख, शांती, आरोग्य, यश हे भरभ आणि भरभराट त्यांच्या जीवनामध्ये सदैव राहावं, हीच आम्ही आमच्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज आमचे जिवलग मित्र मुन्ना सर तसेच पंकज भाऊ यांचा वाढदिवस आहे. यांचा आज वाढदिवस म्हणजे केवळ वाढदिवस नसून हा दोघांचा योगायोग आहे वाढदिवसाचा. आपल्याला ग्राउंडवर जी ऊर्जा येते त्या केवळ या दोन प्लेयरमुळेच येते. अशीच ऊर्जा अखंड आमच्यामध्ये निर्माण होण्याची शक्ती राहो. आई उद आई तुळजाभवानी यांना उदंड आयुष्य देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.